शिवजन्मभूमी जुन्नरच्या मुख्य रस्त्यांवर गोवंश सदृश अवशेष सापडल्याने खळबळ. याबाबत सविस्तर माहिती अशी की जुन्नर शहरातील भरवस्तीत असणाऱ्या गणेशपेठ चौकामध्ये गोवंश सदृश जनावरांचे कापलेल्या अवस्थेतील मुंडके व शरीराचे काही अवयव सापडल्याने जुन्नर शहरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. चौकाच्या अगदी बाजूलाच भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तुळजापूरच्या देवीच्या पलंगाचे स्थान आहे. यापूर्वी देखील अष्टविनायक तीर्थक्षेत्र लेण्याद्रीला जाणाऱ्या मार्गावर अशा पद्धतीने अवयव आढळून आले होते. त्यामुळे अनधिकृत गोवंश हत्या करणाऱ्या समाजकंटकांवर कोणताच निर्बंध नाही, खुलेआम कत्तली होत आहेत हेच यावरून सिद्ध होत आहे. यानिमित्ताने जुन्नर शहरातील अनधिकृत कत्तलखान्यांचा प्रश्न देखील पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
नमस्कार. जुन्नर शहरातील गणेशपेठ या चौकामध्ये सातत्याने गेले पंधरा वीस दिवस अशी घटना घडत आहे. जुन्नर शहरामध्ये भरवस्तीमध्ये असलेल्या शेजारी शनी मंदिर आहे, त्याच्या बाजूला तुळजाभवानीचा पलंग आहे, त्याचप्रमाणे बिळाई या ठिकाणचा गणपती देखील आहे आणि मारुती मंदिर वडचामाडा येथे देखील आहे. गणेशपेठेच्या चौकामध्ये जनावरांची या ठिकाणी मुंडकी, त्याचप्रमाणे शरीराचे काही अवशेष सातत्याने जाणीवपूर्वक टाकले जात आहेत. आज सकाळी जात असताना या ठिकाणी आपण पाहत असाल तर याच ठिकाणी जनावराचं एक मुंडकं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे आणि त्याचे काही अवशेष रस्त्यामध्ये विखुरलेले आहेत. तर जे हे काही नराधम कृत्य करत आहेत त्यांना कायदेशीर आणि कठोर कारवाई व्हावी यासाठी जुन्नर शहरातील सुजाण नागरिकांच्या वतीने आम्ही कारवाईसाठी या ठिकाणी आपल्याला तक्रार नोंद अशी नोंद घ्यावी.